Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा जो काही तुम्हाला पसारा दिसतोय हा मला किटूचा जेव्हा टिफिन वगैरे बनतो तर तेव्हा असाच माझा रोजचा पसारा असतो. असा बऱ्याच लेडीजचा हा पसारा राहत असणार, कारण सकाळी मुलांचं स्कूल असतं आणि त्यांचा स्कूलचा टिफिन बनवावा लागतो, त्यांचा थोडाफार होमवर्क राहिलेला असेल तो करायचा असतो आणि सकाळी त्यांना आंघोळ, त्यांची तयारी करून द्या आणि त्यांच्या सकाळी त्यांना ब्रेकफास्ट द्या. तर या सर्व गोष्टी सकाळी भरपूर कामं असतात. तर आज माझ्याकडे तशीच धावपळ होती आणि शिवाय मी माझा आजचा टिफिन बनवून आजचा स्वयंपाक पण मी सोबत बनवलेला आहे, फक्त राहिलेली आहे माझी भाजी. तर ते पण झालं असतं, पण मला आठवलं की आज आपण गुजराती स्टाईल कढी बनवूया आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणून मग मी आधी सर्व आवरून घेतलं. मग म्हटलं सर्व आवरून झाल्यानंतर जी काही रेसिपी शूट करायची तर ती करूया. आपल्याला जे काही रोजचे कामं करायचे असतात तर तेव्हा आपण कितीही किचनवर पसारा राहू द्या तर ते आपण इझिली करू शकतो. आणि समजा आपल्याला पर्टिक्युलर फक्त आज शूटच करायचं आहे तर तेव्हा किचन क्लीन झालेलाच बेटर असतो, कारण आपल्याला तेव्हा सुचत नाही की आपण कुठली वस्तू कुठून घ्यायची, कारण एकतर फोडणी जळून जाणार, म्हणजे बऱ्याच गोष्टी बिहाइंड the scene खूप असतात. तसंच माझ्या बाबतीत दोन तीन वेळा झालेलं आहे, म्हणून मी आधी किचन वगैरे आधी क्लीन करून घेते, मगच जे काही मला आजचा शूट करायचा असेल तो मी करत असते. तर इथे मी किचन क्लीन करता करता जे काही माझे आज किटूला टिफिनला भाजी बनवली होती तर ती मी छान बाउलमध्ये काढून घेतली. आणि जे काही माझ्या हाताला लागत होतं किचन क्लीन करत असताना, मला जर लसणाचा डब्बा सापडला असेल तर मी लसूणच बाजूला काढून ठेवला असेल. म्हणजे मला जसं जसं काही साहित्य मला दिसत होतं मला आज कढीला लागणार आहे तर ते मी बाजूला काढून ठेवत होती. तर इथे माझं किचन सर्व क्लीन झालेलं आहे आणि आपण आता वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. तर आज मी बनवणार आहे गुजराती स्टाईल कढी. तर सर्वात आधी मी गरम मसाले घेणार आहे वाटण करण्यासाठी. तर दोन मी लवंग घेतलेले आहे, दोन मिरी घेतलेले आहे आणि एक वेलदोडा घेतलेला आहे. आणि त्यात जवळपास अर्धा तुकडा दालचिनीचा ऍड करून घेतला आणि त्याच्यात मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून वाटण छान बारीक करून घेतलं. आणि आता वाटण बारीक झाल्यानंतर मी त्यात ऍड केलं बेसन पीठ. आणि बेसन पीठ नंतर का ऍड केलं, कारण आधी सर्व ऍड केल्यानंतर मिरची वगैरे जी काही असते ती छान बारीक होत नाही. आणि त्यातच मी दही घेतलेलं आहे जवळपास पाच चमच छोटे छोटे, आणि ते मी आता मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर इथे मी परत थोडंसं पाणी ॲड करून परत मिक्सरमधून फिरवून घेतलं. म्हणजे जे काही दही आपलं होतं तर आजूबाजू मिक्सर मिक्सरच्या भांड्याला लागून जातं. तर पाणी टाकल्यानंतर पूर्ण असं ताकद छान तयार होतं. आणि इथे आता मी फोडणीसाठी दोन डवणी तेल घेतलं. तर इथे फोडणीसाठी तुम्ही तूप पण वापरू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं फोडणीसाठी आपण इथे घेतलेली आहे मेथीचे दाणे, मोहरी, जिरे आणि हिंग, आणि त्यात दोन लाल तिखट मिरची आणि तेजपान. आणि सोबतच कढी करायची म्हटलं तर आपण कढीपत्ता ॲड करू शकतो, पण इथे नाही केला तरी चालतो, कारण आपण तेजपान टाकलेला आहे. आणि जे काही आपण वाटण तयार केलं होतं कढीसाठी, ताकाचं दहीचं ताक बनवलं, तर ते सर्व आपण आता कढीमध्ये मिक्स करून घेणार आहे आणि कंटिन्यू हलवत राहायची, जेणेकरून आपली ही जी काही कढी आहे ती फुटायला नको. जेव्हा आपण ते वाटण टाकल्यानंतर पटकन पाणी ॲड करायचं आणि त्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली ती कढी अजिबात फुटणार नाही. आणि त्यात आता चवीनुसार मीठ आणि गूळ घातलेला आहे. गूळ महत्त्वाचा आहे, कारण गुजराती कढी ही खूप गोड असते, म्हणून गूळ थोडा जास्त पण झाला तर कढी खूप छान लागते. तर इथे माझे जे काही भांडे राहिले होते ते एका साईडला भांडे घासायचे काम चालू होतं आणि कढी पण थोडंसं स्टर करून घेत होती मी मध्ये मध्ये. तर इथे माझी कढी रेडी झालेली आहे आणि माझी शिवाय भांडे पण धुवून झालेले आहे. तर मी आदल्या दिवशी मी तुम्हाला बोलली होती मी डीमार्ट गेली होती, तर असे छोटे छोटे मी ज्या काही वाट्यांवर ठेवण्यासाठी मी झाकणी घेतल्या होत्या, खूप छोट्या वाट्या आहेत, तर त्यांना माझ्या खूप मोठ्या झाकणी नव्हत्या परवडत मला ठेवायला, कारण छोटीशी वाटी आणि त्याच्यावर खूप मोठ्या झाकण्या, तर ते दिसायला पण चांगलं नाही दिसायचं आणि जागा पण खूप जायची. तर मग मला डीमार्टला त्या छोट्या छोट्या झाकण्या भेटल्या, तर जवळपास चार झाकण्या घेतल्या. चार पण एका वेळेस बाउल बाहेर आले आणि ते झाकण्यासाठी त्या मला यूज होतील. तर काल आम्ही फक्त एक बॉटल घेण्यासाठी डीमार्टला गेलो आणि तिथे गेल्यावर मला आठवलं की बरा बराच माझा किराणा संपलेला आहे. तर ते पण मला यांनी आठवण करून दिलं की आपण परत येणार नाहीये, तर जो काही किराणा लागत असेल तो आत्ताच घेऊन घे. तेव्हा मला आठवलं की अरे मला इतका किराणा करायचा आहे. तर मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला बोललं की डीमार्टला गेल्यावर आपण एक वस्तू घ्यायची असेल तिथे आपण बऱ्याच गोष्टी घेऊन येत असतो. तर तिथे मला गेल्यावर आठवलं की जो काही किराणा संपलेला होता तो मी घेतलेला आहे आणि आता त्या बरणीत मी सर्व रिफिल करून घेणार आहे. आणि किराणा आणला आणि आपल्या बरणीतला जर संपलेला असेल ना तर तो भरलेला मला वाटतं तुम्हालाही आवडत असेल, मला खरंच आवडतं. आणि जेव्हा आपल्या किचनमध्ये सर्व किराणा असं छान लावलेला असतो तर खूप छान दिसतो बरणीमध्ये, दिसायला पण खरंच खूप छान दिसतं आणि फ्रेश वाटतं आपलं किचन बघूनच आपल्याला आवडतं. आज माहीत नाही कुठला दिवस होता, सकाळपासून मी किचनमध्येच होता आणि एक काम माझं संपत नव्हतं. तर माठ भरायचं तुम्हाला हा माझा जुगाड कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण माझा टॅप जो आहे तो खूप मोठा आहे, त्याला नळी दुसरी बसत नाही, म्हणून मला असा जुगाड करावा लागतो.
तर इथे माठ वगैरे भरून झाला आणि इथे माझी कढी तुम्ही बघू शकता तयार झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं. उन्हाळा लागला आणि ओल्या भेळची आठवण येणार नाही असं होणारच नाही. तर अशी आठवण कोणाकोणाला येते आणि स्पेशली ज्या दिवशी आपल्याकडे जर कढी असेल आणि तेव्हा आपल्याला कढी आणि भेळची आठवण ही येतेच येते. आणि शिवाय आता उन्हाळा पण लागलेला आहे आणि बाजारात कैऱ्या पण आलेल्या आहेत आणि त्यामुळे तर आपल्याला नक्कीच ओल्या भेळची आठवण येते. पण मी अजून ओली भेळसाठी कैरी आणलेली नाहीये, मी टोमॅटोवरच काम चालवून घेते. आणि आमच्याकडे गेस्ट आले होते, ते बऱ्याच केव्हापासून गप्पा मारल्या आणि हे पण ड्युटी करून घरी आल्यावर त्यांनी मला आधी सांगितलं की ओली भेळ बनव. आणि हा आमचा रोजचा प्रोग्राम आहे. जेव्हा पण ते ड्युटीवरून आले की त्यांना आधी ओली भेळ खायला आवडते, तर मी सर्वांसाठी छान अशी ओली भेळ बनवली आणि मस्त सर्वांनी आम्ही ओल्या भेळचा आस्वाद घेतला. सोबतच मस्त छान छान गप्पा केल्या आणि असा आमचा आजचा दिवस छान असा पार पडला. आज होता मंगळवार आणि माझा खूप दिवसापूर्वीचा हा नवशा गणपतीचा नवस होता, तर तो आम्ही जोडीने पूर्ण करायला आलेलो आहोत. आज पण मला आईने आठवण करून दिली की पूनम तू जाऊन आधी तुझा नवस पूर्ण करून ये. तर तेव्हा कुठे मी मनावर घेतला आणि आज फायनली नवस पूर्ण करायला आलेली आहे. जर देव बाप्पा आपल्या इच्छा वेळेत पूर्ण करत असेल तर आपलं पण काम हेच आहे की आपण त्यांचा जो काही नवस केलेला असेल तर तो वेळेतच फेडला पाहिजे. तर इथे माझ्याकडनं खरंच खूप उशीर झालेला आहे आणि इथे मला खरंच मनाला खूप खंत आहे आणि राहील कायमच. म्हणून मला जो पण आता नेक्स्ट कुठला नवस करायचा असेल तर मी खूप विचारपूर्वक करत असते. मला तरी वाटतं की आपण देवावर जास्त दिवस संकट टाकू नये, जसं की मी टाकले. तर मला तरी देव बाप्पाने खरंच काहीच पनिशमेंट केलेली नाही आणि माझी इच्छा पण नाही की करावी. म्हणून मी म्हटलं जोपर्यंत आपल्याला वाट नाही बघू की माणसाने मला देवाने काहीतरी पनिशमेंट करायला पाहिजे. आणि खरंच बाप्पा पनिशमेंट करत नाही, पण आपलंही आपण कोणाकडनं काही उसणं घेतलं असेल तर ते आपण वेळेत देतो. तसंच देव बाप्पाकडनं आपण काहीतरी मागितलंय आणि त्यांनी आपल्याला वेळेत दिलंय तर आपलं काम आहे की आपण त्यांचं नवस फेडण्याचं काम तेही आपण वेळेतच केलं पाहिजे. तर गणपती बाप्पा मोरया. आणि असा नवशा गणपतीला मी केलेला नवस माझा पूर्ण झालेला आहे. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर खरंच नवशा गणपतीला कुठलाही नवस करा, तो पूर्णच होतो आणि माझा पण झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय.